शरद पवारांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य, नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर chhagan bhujbal यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना chhagan bhujbal यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी कर राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही chhagan bhujbal यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले.
त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad पवारांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर chhagan bhujbal यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना chhagan bhujbal यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad pawarांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही chhagan bhujbal यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले. त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं ajit pawar यांनी सांगितलेलं आहे, असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad pawarांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहा नहीं चहना वहा नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे.
खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर chhagan bhujbal यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना chhagan bhujbal यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही chhagan bhujbal यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले. त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं ajit pawar यांनी सांगितलेलं आहे, असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे.
खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर chhagan bhujbal यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना chhagan bhujbal यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी कर राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही chhagan bhujbal यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले.
त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे, असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad पवारांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर chhagan bhujbal यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना chhagan bhujbal यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad pawarांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी कर राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही chhagan bhujbal यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले. त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं ajit pawar यांनी सांगितलेलं आहे, असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad pawarांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहां नहीं चहना वहां नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे.
खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर chhagan bhujbal यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना chhagan bhujbal यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं chhagan bhujbal यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही chhagan bhujbal यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले. त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं ajit pawar यांनी सांगितलेलं आहे, असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे.
खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले छगन भुजबळ, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर अजित पवार यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहा नहीं चहना वहा नहीं रहना असं म्हणत एक प्रकारे अजित पवारांचा अजित पवारांना सूचक इशारा दिला होता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अखेर छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. त्यामुळे आता भुजबळांची नाराजी दूर झाल्याची चर्चा आहे. दरम्यान छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा राज्यातील राजकीय विषयांवर मोठं भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? तसेच खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? यावर मत व्यक्त करत महाराष्ट्रात घडलेल्या सर्व राजकीय घडामोडींवर छगन भुजबळ यांनी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची, असा प्रश्न विचारला असता यावर उत्तर देताना छगन भुजबळ यांनी म्हटलंय की मी यावर काही जरी सांगितलं तरी तुम्हाला माहिती आहे की मी सध्या एका शिवसेनेबरोबर सरकारमध्ये आहे. मात्र शिवसेनेत काम करणाऱ्या सर्व लोकांवर माझं प्रेम आहे. माझं यावर उत्तर असं उत्तर असं आहे की माझं प्रेम बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. आता एकनाथ शिंदे हे देखील म्हणतात की बाळासाहेबांची शिवसेना, त्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर माझं प्रेम आहे, असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की शरद पवारांची, असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आपण हे मान्य केलं पाहिजे की sharad pawar या वयात देखील आणि शारीरिक व्याधी असतानाही ते माझ्यापेक्षा जास्त काम करतात. ajit pawar सायंकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करतात. मी त्यांचं सांगणार नाही, पण sharad pawar आजही काम करतात. मात्र दोन हजार चौदा मध्ये काय झालं, दिल्लीतून सांगावं सांगावा आला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोडा आणि आम्ही भाजपा शिवसेना ठाकरे ठाकरेंना सोडतो. त्यानंतर आम्ही वेगवेगळे लढलो, असंही छगन भुजबळ यांनी सांगितलं. आणि नंतर तुमचा आम्ही मंत्री म्हणून समावेश करतो असं सांगितलं. मग काय झालं, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आम्ही देखील वेगवेगळं लढलो. त्यानंतर दोन महिन्यात आम्ही जाणार होतो. मात्र sharad pawar आमच्यासमोर अलिबागमध्ये म्हणाले की मी भाजपाला कायमचा रिपोर्ट करणार आहे, करणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे देखील घाबरले.
त्यानंतर एका उद्योगपतीच्या घरी देखील चर्चा झाल्याचं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे, असं chhagan bhujbal म्हणाले. जेव्हा शिवसेना भाजपाचं सरकार होतं तेव्हा sharad pawar म्हणाले होते की तुम्ही शिवसेनेला सोडा आणि आमच्यासोबत युती ठेवा. मग भाजपाने सांगितलं की शिवसेना आमचा जुना सह सहकारी पक्ष आहे. पुढे दोन हजार एकोणावीस मध्ये आधी देखील चर्चा झाली आणि निवडणूक झाल्यानंतर देखील चर्चा झाली. मी त्या चर्चामध्ये नव्हतो. अजित पवारांची सकाळचा शपथविधी केला होता, तो त्याचाच एक भाग होता. तेव्हा भाजपाने शिवसेना सोडली, ते बाहेर पडले. पण ऐनवेळी sharad pawar हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळले. आता माझं म्हणणं असं आहे की मी तुम्ही पुन्हा पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा कशी करता? एकनाथ शिंदे भाजपाबरोबर जाण्याआधी यांची राष्ट्रवादीची भाजपाबरोबर जाण्याची चर्चा होती, असा गौप्यस्फोट chhagan bhujbal यांनी केला आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची, अजित पवारांची की sharad पवारांची? छगन भुजबळांचं मोठं भाष्य नेमकं काय म्हणाले chhagan bhujbal, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी नुकतीच महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा नव्या मंत्रिमंडळात chhagan bhujbal यांचा समावेश करण्यात आला नव्हता. त्यामुळे chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली होती. यात एवढंच नाही तर ajit pawar यांच्यावर त्यांनी जाहीर टीका केली होती. तसेच जहां नहीं चहना.